नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सगळे? काय खाऊ राहिली सोनूची मम्मी?
हा, सोनू चॉकलेट दिलं तर मला मम्मी तू काय म्हणून त्याच्या बड्डेचं भेटलं होतं शाळामध्ये बड्डेला त्याला.
अच्छा. तर
त्याला आवडत नाही ते, मग ते मला देऊन टाकतो.
तर सोनूची मम्मी, अं, एक दोन कमेंट आल्या की तुम्ही एवढ्या उशिरा कसं काय लेकरू होऊ देऊ राहिले म्हणून, तर काय कारण आहे सांग बरं.
हम्म. म्हणजे सोनूचे पप्पा मी म्हातारी तर नाही झाले?
<laughs> नाही, तसं नसं म्हणस त्याला. अं, म्हातारे तर नाही झालो बरं का आम्ही खरंच, कारण अं,
नाही तर सोन्या सातवीला आहे म्हणून म्हणत असन ते.
हा काहीतरी असं असन की बुवा पहिलं तुमचं सोन्या जे लेकरू चौदा वर्षात झाला तो, आता तर मग इतक्या गॅपना कस काय निर्णय घेतला तुम्ही लेकरू हो- होऊ द्यायचा, किंवा मग असं असन.
मी सांगते मी सांगते ना त्यांना, मला माहित सगळं.
हां हां बोल.
तर मला सोनू एकटाच ठेवायचा होता म्हणून सोनू सातवीला गेला तोपर्यंत मी लेकरू होऊ दिलं नाही, कारण की मला माझ्या सोनूला चांगल्या शाळेत शिकवायचं होतं. त्याच्या त्यांनी जे मला मागितलं ते मला त्याला देता आलं पाहिजे होतं. आणि मला असं वाटलं की नको, दोन लेकरं असले की माझ्या लेकरामध्ये आवड निवड होईल. माझी तेव्हा परिस्थिती नव्हती की मी दोन्ही लेकराला सारखं देऊ शकते. मी एका लेकराचा एका लेकराचा चांगला सांभाळ करू शकत होते, म्हणून मी एकच मुलगा दिला.
हा तर कमेंट असे येत होते ना की बुवा एवढ्या उशिरा, अ, तर आमचं काही वय नाही जास्त. अ, सोनूच्या मम्मीचं एकतीस वर्ष आहे आणि माझं चौतीस वर्ष आहे.
हा,
आता ते आम्ही दिसायला लागलो म्हातारे, त्याला काही करता येत नाही. तर अ, एक बाई जी आहे तर चाळीस वर्षापर्यंत आई होऊ शकते, म्हणजे अजून अ, दोन तीन मुलं होऊ शकते शिवकन्याला, आहे ना. <laughs> आणि माणूस तर साठ वर्षापर्यंत वडील बनू शकतो.
मग मग माणसाला अजून दोन चार, म्हणजे हे दोन चार आणि ते दोन चार.
हा तर अ, उशीर काही झाला नाही अजून. तर सोन्या आमचं लग्न व्हायले पहा दोन हजार दहामध्ये आणि आम्ही तेव्हा अल्पवयीन होतो.
दहा मध्ये.
अ, किती वर्षाची होती तू?
मी तर लय लहान होते बाई, सोळा.
हा तर सोळा सतरा वर्षाची अ, सोनूची मम्मी होती आणि मी होतो वीस वर्षाचा. आमचं लग्न लवकर झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर दोन वर्षांनाच आहे ना सोन्या झाला, दीड वर्षांना सोन्या झाला.
दीड वर्षानंच झाला.
तर मग अ, पहिलंच पोरगं होऊन गेलं आणि मग अ, दोन चार वर्षांना पाहुणे रावळे घरचे म्हणायला लागले की अजून एक होऊ द्या. तर आम्ही म्हणलं नको, आम्हाला एकावरच स्टॉप करायचं की आता लेकरू नको. मग मधी सात आठ वर्ष त्यानं चांगलाच तग्गू लावला हिच्या आईनं पाहुण्यानं सगळ्यांना की एखादं लेकरू होऊ द्या, एखादं लेकरू होऊ द्या. ते सांगू सांगू थकले, पण आम्ही काही अ, हा सांगून स- सोडून दिलं.
त्यांनी सोडून दिलं, मग सांगणं सोडून दिलं.
आता सोन्या सातवीला आहे लगे. आणि काय झालं, अचानक शिवकन्याला राहिलं <laughs> राहिलं. मग अ, आणि आता जी ती पाहिलं ना कामाला वगैरे जायची, आता घरीच राहती. अं, आम्ही आमचं असंच रोज म मजुरी करायचो पाहिलं ना, ती काही दोन चार हजारावर कुठं काम करायची, मी करायचो काही असं तसं चालायचं. पण आता व्हिडिओतूनच काढतो आम्ही पैसे, तर दोघं घरीच राहतो आम्ही. आणि आपली शेती आहे चार एक एकर येते वाट्यावर. तर मग अं, राहिलं तर मग अं, आम्ही दोघांनी विचार केला, म्हणलं होऊ दे मग अजून एक, आहे का नाही.
जे होईन ते होईन,
हा मुलगी झाली तर लगे हा पहिला सोन्या आणि मुलगी झाली तर ही सोन्याहून पिवळी.
सोन्याहून पिवळं.
तर म्हणून इतक्या उशिरा ते अचानक कसं राहिलं. आणि आता सगळे खुश आहे, तिची आई खुश आहे, माझी आई, सगळे पाहुणे रावळे खुश आहे, बहिणी गिणी सगळ्या खुश आहे.
सगळे सगळे म्हणजे त्यांना असं नाही, त्यांना असं बी नाहीये की याला मुलगीच झाली पाहिजे, मुलगाच झाला पाहिजे, फक्त याला दुसरं लेकरू झालं पाहिजे.
हा
म्हणजे कसं एकाला दोन जोड.
हा मला मुलगा बी चालतो, मुलगी बी चालती, काही नाही. फक्त सोनूच्या मम्मीला असं कुठं कुठं वाटतं हा की एक मुलगा आहे.
मला मुलगी पाहिजे, कारण की मला मुलीची लय हौस आहे. मला मुलीची ड्रेस घ्यायची तर इतकी हौस आहे. सोनूला कधी कपडे घ्यायला गेले, जीन्सची पॅन्ट शर्ट, जीन्सची पॅन्ट शर्ट घेऊ घेऊ कटाळा आला. काय छान छान फ्रॉक राहते, ड्रेस राहते, नवीन नवीन निघते मुलींचे, मला लय आवडते मुलगी.
मग हिला असं हे वेळ आहे मुलीचं, हिला कोणाची बी मुलगी आवडती, तर देवानं जर मुलगी दिली तर एकदम लगेच सोन्याहून पिवळं होऊन जाईन. तर मग असं आहे, अं, हेच कारण आहे की इतक्या उशिरानं अं, लेकरू होतंय परत. अं, पण चला त्याचं स्वागत करू आपण जंगी, आहे का नाही.
हम्म
आणखीन काय म्हणते शिवकन्या?
काही नाही बाई, मैले काम पडले.
हा तर चला, अं, सोनूची मम्मी करती.
तुमचे काम आवरले का? आता किती वाजले बघा, बारा वाजले. आता मी किचन वाटा पुसते, माझे अजून कपडे राहिले. तुम्ही मला मैत्रिणींनो खरं खरं सांगा, तुमचे बारा वाजेपर्यंत सगळे काम आवरते का? कोणाकोणाचे कामं राहते त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. मला सोनूज पप्पा म्हणत राहते लवकर आवर लवकर आवर म्हणून.
तर चला, हा तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.